नमस्कार, कामिनी किचन अँड व्लॉग्स या चॅनलवरती आपल्या मनापासून खूप खूप स्वागत. आपण कोणतीही कोरडी भाजी केली त्याच्यावर मॅगी मज मॅजिक मसाला टाकला की त्याची चव दुप्पटच वाढते. तर का नाही आपण तो मसाला जर घरीच बनवला तर तर ह्या व्हिडिओत आपण तो मसाला घरच्या घरी कसं बनवणार हे बघणार आहोत आणि तो मसाला टाकून आपल्या भाजीची चव नक्कीच दुप्पट होणार आहे. तर चला आपण आता रेसिपीकडे वळूया. यासाठी लागणारे साहित्य दोन चमचे धने पावडर, दोन चमचे जिरे, मेथी चमचा शोप, सहा लवंग, दहा ते बारा काळी मिरी, दोन चमचे लसूणच्या पाकळ्या, एक इंच दालचिनी, चार हिरवे वेलदोडे, जिरे. आता आपण लसूण पाकळ्या बारीक चिरून घेणार आहोत. बारीक चिरल्यामुळे ते आपण जेव्हा भाजू तेव्हा ते कुरकुरीत होत. आता एक कढई तापवून घ्यायची आणि त्याच्यात आपण जे सगळे खडे मसाले घेतले होते ते आपण त्याच्यात टाकून घेऊ आणि त्याचा खमंग सुगंध येईस तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, हे आपल्याला कमी आचेवर एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनटानंतर त्यांचा खमंग सुगंध येतो आहे. ते आपण आता एका ताटलीत काढून ते थंड होऊ देऊया. त्याच कढईमध्ये आता आपण लसूण छान खरपूस भाजून घेऊ. लसूण आपल्याला जास्त काळाही होऊ द्यायचा नाही आहे, फक्त खरपूस आणि कुरकुरीत लागेल असं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आता लसूण देखील भाजला गेला आहे, तोही काढून घेऊया. ह्या ठिकाणी मी धने पावडर हे घरगुती भाजलेलेच घेतलेले आहे, त्यामुळे मी भाजणार नाही आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये धने पावडर आणि लसूणच्या पाकळ्या आपण पहिले बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून लसूणच्या पाकळ्या अगदी बारीक होतील. आता उर्वरित खडा मसाला आपण त्यात टाकून घेऊयात. सोबत काही जिन्नस टाकूयात. अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने आपण जिन्नस घालून हे मिश्रण चांगले बारीक करून घेऊयात.
तसेच यात एक चमचा कॉर्नफ्लोअर हे टाकून घेऊ. आता हे मिश्रण चांगले बारीक करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमधला मसाला असतो तसाच सेम कलर आला आहे. हा मसाला आपण भेंडीची भाजी, बटाट्याची सुकी भाजी, कोबीची सुकी भाजी, पत्ताकोबीची भाजी अशा विविध सुक्या भाज्यांमध्ये हा मसाला तुम्ही काचेच्या स्वच्छ भांड्यात सहा ते सात महिने स्टोअर करू शकतात. त्याला काहीही होणार नाही आणि चव देखील भन्नाट लागते. तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.